हे मित्रांनो, आपण आता बनवणार आहे एक मोठी चॉकलेट. हे बघा, यासाठी एक दोन चमचे घेतल्यात आणि एक ताट आणि एक केक. यांना असं मिक्स करणार, थोडं थोडं तोडणार, मग ह्याला तोडणार.
काय कोणती डिश बनवते बिट्टू?
मी मी बनवतोय चॉकलेट.
हा. चॉकलेट. केक पासून चॉकलेट बनवतो का?
हा, मी मोबाईल मध्ये बघितलंय केक पासून चॉकलेट बनवतो.
हो.
मी तुम्हाला चॉकलेट बनवून दाखवणार. म्हणजे सगळे तुकडे करायचे आणि त्याच्यावर तुकडे.
खायचं पण ते पूर्ण?
नाही खायचं नाही, ह्याला फक्त असं असं करायचं आणि याला असं, याला असं, मग याला शिजायचं नंतर.
शिजवायचं.
हा, ह्याचं पाणी बनवायचं, मग ह्याला फ्रीजमध्ये ठेवायचं, मग हे थंड होईल, मग चॉकलेट पण तयार होईल.
हो का? तुला तर पूर्ण पूर्ण रेसिपी माहिती आहे आणि बरोबर फ्रीजमध्ये ठेवायचं पण माहिती आहे तुला. कसं काय?
मी आता मोठं झालोय ना. हे बघा, हे पावडर होऊन तयार आहे.
कॉलेजला जातो का? मोठं झालं कॉलेजला जातात ना. तू जातो का कॉलेजला?
हे बघा, ते पावडर म्हणून तयार आहे. आता याला आपण असं दाबूया आणि याला असं मिक्स करूया.
नीचे रखता है, नीचे नहीं रखना चाहिए तो उनको
ऐसा नाही रखणे का उसे? असं ठेवायचं नाही. आणि काय घेतलं आपण?
रखने के लिए प्लेट लेने का.
आपण दूध.
मिल्क घेतलंय.
मिल्कला त्याच्यामध्ये मिक्स करायचंय, मग आपले मिल्कचं चॉकलेट तयार.
तयार.
हा, मी इथं कुडण घेतलाय, इथं हे ठेवेल, मग हे थंड होईल, गरम होईल, थंड थंड.
बिट्टूला आवडतं एकदम थंड कूल, त्यासाठी आम्ही आज घेतला आहे कूलर.
मग इथं सगळं लागतं.
सगळं इन्फॉर्मेशन दिलेलं आहे.
फॅन, चार्जिंग
फॅन इन्व्हर्टर बरोबर चालू शकतो तो, इनडोअर आउटडोअरमध्ये पण चालू शकतो.
आणि बघा इथून इथून बोट नाही लावायचं असं.
आणि एअर फिल्टर आहे पूर्ण.
बघा इथून, बघा इथून पाणी वाहतं.
एअर फिल्टर होतं पूर्णपणे, फ्रेश एअर येते.
हा,
आणि आयसिकल वॉटर टाकायचं आपल्याला. इथे पाऊस, अच्छा हे दिसतंय, आईस वॉटर टाकायचं.
आईस, आणि इथं आईस पण घालायचं. हे आहे आमची दुनिया.
हे आहे स्वराजची दुनिया.
हे बघा, इथं आपण पोपू पण घेतलाय, इथं आपण पोपू पण घेतलाय. हे जत्रात मिळतं. जत्रा मिळलं ना तर माझ्या कानातून वाजत आणि मी त्यांच्या पॅकेजिंगचे वाजत आहे.
असं नाही बोलायचं.
बघा, ह्याला आता
बॅक टू रेसिपी आलेला आहे भेटू परत रेसिपीवरती.
हा, ते खायचं वेस्टेज नाही करायचं ते तुझी डिश.
झाली का तुमची परीक्षा? मामाच्या गावाला जाणार आहे ना तू?
आता एक्झाम आहे आली बिट्टूची. एक्झामची तयारी करायला लागला का तू?
आणि कुठले?
हा, त्यासाठी चॉकलेट बनवायला लागलोय.
एक्झामसाठी चॉकलेट बनवता का कोण?
आता मी चॉकलेट बनवायला लागले. चॉकलेट बनवायची तयार आहे. मित्रांनो, तुमच्या घरी असली चॉकलेट आहे तर त्याला असं दाबा आणि त्याला त्याची पावडर बनवा. मग मग त्याला मिक्स करा आणि त्याची पावडर बनवा.
क्रश करायचं, क्रश.
मग मग ह्याला दाबा.
हो हो, येते.
तसं मी ह्याला दाबवलंय. आता आता ह्याला दाबायचं आणि हे निघणार. हे सगळं पावडर बनवून तयार आहे.
सांडून जाईल ते. आणि तू मम्मीला स्वयंपाक करायला मदत करतो, कुकिंग करायला?
हा.
तुला आवडतं कुकिंग? पण गॅसजवळ जायचं नाही मम्मी नसताना. लहान मुलांनी नेहमी जर मम्मी पप्पा जवळ असेल तर तिथं थांबायचं, नाही तर गॅस जवळ जायचं नाही.
हे बघ, चॉकलेटी चॉकलेटी.
कळलं? गॅसच्या जवळ एकटा जायचं नाही कधीही. समजलं बिट्टू?
इथं ध्यान द्या, चॉकलेट.
हो, मी ध्यानात देतो तिथे.
बघा, असं करायचं आणि असं आणि असं आणि असं.
लक्ष. मिक्स करायचं आणि खायचं. तर बिट्टूची रेसिपी कशी वाटली तुम्ही, तर बिट्टूची रेसिपी कशी वाटली तुम्हाला हे आम्हाला नक्की कमेंट्स करून सांगा. बिट्टू असे नवीन नवीन बिट्टू असेच नवीन नवीन आपल्याला खायला पदार्थ बनवणार आहे.
अरे, अजून करायचं आहे.
तर भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये. तर चला, टाटा, बाय बाय, सिया, टाटा कर.